कारण मी शिकलो जो तो तुमच्यासारख्या सामान्य माणसांकडून शिकलो. मी मुंबईचा, आता सोलापूर हा मुळात गिरणी वगैरे असला भाग होता, कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, विणकरांचा. मुंबईच्या गिरणगावात माझा जन्म झाला आणि लहानाचा मोठा झालो. माझे वडील कंपाऊंडर होते. सामान्य कुटुंबात आसपासची सगळी माणसं, कोण शिंपी होता, कोण मिलमध्ये जॉबवर होता, असे वडीलधारे होते ज्यांच्या हातातून कुठे चुकून पेपर सुटला तर आम्हाला तो वाचायला मिळायचा. मग ते काय बोलतात यातून राजकारण, समाजकारण शिकत गेलो. त्याचा एक फायदा असा होता की म्हणजे पुढे 25-30 नंतर विचारवंत वाचले, एकाहून एक मोठे विचारवंत लेखक हे नंतर वाचले. पण आधी मला विचार करायला ह्या लोकांनी शिकवलं जे औपचारिक शिक्षण न घेतलेले किंवा अशिक्षित म्हणू आपण किंवा अडाणी म्हणतो, त्यांच्याकडून मी विचार करायला शिकलो. त्याचा फायदा असा झाला की मी रेडीमेड विचार नाही घेतले. मी आजीचं लोणचं खाल्लेलं आहे असं सांगतो. मला जेव्हा विचारतात की तुम्ही कसा विचार करू शकता असा, तर मी सांगतो मी आजीचं लोणचं, आजीचे पापड खाल्लेले आहेत. मी बेडेकरांचे पापड नाही खाल्ले, बेडेकरांची लोणची नाही खाल्ली. आणि त्यातला फरक सांगतो की बेडेकरांची की जे बाजारातली प्रवीणची कुठची तुम्ही रेडीमेड लोणची आणता ती फार आंबट आणि फार चमचमीत असतात, पण ती शरीराला अपायकारक पण असतात. पण आजीचं लोणचं, आजीचं पापड किंवा घरी केलेले हे जे पदार्थ असतात ते अपायकारक नसतात, ते पोषक असतात. तेव्हा मला उपजत माझ्या घरातून मिळालेले संस्कार आहेत. माझी आई कधी औपचारिक शिक्षण घेतलेली नाही. त्या पिढीत म्हणजे तिचे भाऊ वगैरे, माझे मामा हे सगळे ग्रॅज्युएट झाले, पण आई शाळेत पण गेली नाही. कारण त्या काळात 100 वर्ष तुम्ही मागे जाल तर त्या काळात मुलींना शिकवण्याची कुठच्याच पद्धत नव्हती आणि माझी आई खेड्यातली होती. पण माझी ती पहिली शिक्षिका आहे असं मी नेहमी सांगतो, कारण तिने माझं कुतूहल कधीच मारलं नाही. मी माझ्या आयुष्यातला एक अनुभव सांगतो की आमच्या लालबागपासून जवळ राणीबाग आहे, मग तिथे कधीतरी 6-8 महिन्याने आईबाप फारच प्रसन्न झाले तर दादरच्या चौपाटीवर न्यायचे किंवा राणीबागेत फिरायला न्यायचे. आणि मला त्या सगळ्या गोष्टींविषयी कुतूहल असतं ते असायचं. तर मी आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा राणीबागेत गेलो तेव्हा मी ते कमळ बघितलं. चित्रात बघितलेलं होतं कमळ, पण तिथे पहिल्यांदा ते कमळ बघितलं म्हणजे तसं दिसत होतं, पण ते माझ्या अपेक्षेपेक्षा छोटं होतं. म्हणून मी आईला विचारलं, ते आपले फोटो दिसतात असले हे कमळ आहे का? ती म्हणाली हो कमळ आहे. मग मी तिला पुढचा प्रश्न विचारला, ती लक्ष्मी उभी राहते ते कमळ हेच आहे का? ती म्हणाली हो. तर म्हटलं मी तर ऐकलं की हे सकाळी उगवतं, आपलं उमलतं आणि संध्याकाळी बंद होतं सूर्यास्ताबरोबर, परत दुसऱ्या दिवशी उघडतं. म्हणाले हो बरोबर आहे. मी तिला म्हटलं मग ह्याच्यात जी लक्ष्मी उभी असते ती घुसमटून मरत कशी नाही?
हे मी 3-3.5 वर्षाचा असतानाची गोष्ट आहे. दुसऱ्याच्या आईने कानफटीत मारली असती की आगाऊपणा देवाबद्दल असा बोलतो, पण माझ्या आईने नाही मारलं, म्हणून मी तिला शिक्षिका म्हणतो. ती म्हणाली की मी बाबा कधी शाळेत गेले नाही, मी शिकलेले नाही, हे तू जे काय म्हणतोस ते बरोबर आहे, श्वास कोंडला तर माणूस मरतो, पण हे देव आहे म्हणून कदाचित मरत नसेल, पण मला माहीत नाही, आता तू पुढे शिकणार आहेस तर तू शिकून मग काय ते उत्तर असेल ते तूच मला सांग. अशा रीतीने तिने माझं कुतूहल जागवलं. समोरची गोष्ट समजून घेण्याची इच्छा तिने जिवंत ठेवली, जे आजकालचे पालक मारून टाकतात. आणि म्हणून मी तिला सगळ्यात, आमचे शिक्षक पण हे उत्तर बरोबर आहे का नाही तर तुमचे मार्क गेले, पण हा मुलगा असा का लिहितो हे शिक्षक समजून पण घ्यायला तयार नाही. इतका उथळ बुद्धिवाद झालेला आहे. हे जे आपण टीव्हीच्या चॅनेलवरच्या चर्चा ऐकतो, ह्या सगळ्या हा प्रश्न आणि हे उत्तर, विषय काय महत्वाचा नाही, हा प्रश्न हे उत्तर यातून आलेलं. स्वतःची बुद्धी वापरायचीच नाही. माझ्याच घरातला अनुभव सांगतो. माझी बायको जी आहे ती 1972च्या 11वीच्या मेरिट लिस्टमध्ये तिसरी चौथी आलेली आहे. तेव्हा तिला ती चाकोरी माहिती आहे परीक्षेची, बरोबर आहे. आता गंमत अशी, जेव्हा माझी मुलगी 10वीला SSCची परीक्षा होती तेव्हा मी आपला ऑफिसमधून फोन करून विचारतो, काय झालं ग, आजचा पेपर कसा गेला? तर नेमका गणिताचा पेपर होता आणि तो पेपर घेऊन आले होते, तर मी फोन केला तर बायको म्हणाली बरा गेला पेपर तिला, पण तुझीच मुलगी अग्रलेख लिहून आली आहे. म्हटलं काय झालं अग्रलेख? नाही म्हणे काय झालं, तो अमुक एक प्रश्न होता 12 मार्काचा, तर ही लिहून आले हा प्रश्न आणि एक गणित चुकीचे आहे. म्हटलं मग गणित चुकीचं आहे का? तो बायको म्हणाली हो गणित चुकीचंच आहे, प्रश्न चुकीचा आहे. म्हटलं मग तिने काय चूक केली? नाही म्हणे तो अटेम्प्ट करायला पाहिजे होता. अटेम्प्ट केला तर उद्या गदारोळ होणार आहे आणि मग सगळ्यांनी अटेम्प्ट केला त्यांना 12 मार्क देणार, आणि ज्यांनी अटेम्प्ट केला नाही त्यांचे 12 मार्क जातील. यथावकाश आमच्याही मुलीचे 12 मार्क गेले. पण मी तेव्हा बायकोला असं उत्तर दिलं की ज्या बोर्डाला ह्या मुलीचा कॉन्फिडन्स मोजता येत नसेल त्या बोर्डाने माझ्या मुलीला नापास केलं तरी चालेल, पण माझी मुलगी या बोर्डाच्या लायकीची विद्यार्थिनी नाही आहे. ज्या बोर्डाला त्या मुलाचा कॉन्फिडन्स मोजता येत नसेल, आत्मविश्वास मोजता येत नसेल, तिच्या स्वतःच्या बुद्धीची हिंमत ज्याला बोर्डाला मानता येत नसेल, तर मग त्या बोर्डाच्या सर्टिफिकेटला मी काय किंमत देऊ, कशाला किंमत देऊ? आणि झालं तसं, तिचे 12 मार्क गेले, गदारोळ झाला. मग ते बोर्डाने जाहीर केलं की आता हे 12 मार्क ज्यांनी ज्यांनी अटेम्प्ट केला ते, पण ते बायकोला माझ्या चाकोरी माहिती होती की मार्क कसे मिळवायचे. मुलीचा अभ्यास मी घेतलेला असल्यामुळे मी तिला शिकवलं होतं, तुला किती येतं याला महत्त्व आहे, तू किती मार्काचं लिहितेस हे महत्त्वाचं नाही.
एकदा तुम्ही ते जाणून घेतलं तर आयुष्य शिकता येतं. आणि लक्षात ठेवा की शिवाजी हा चमत्कार तसा आहे, तो समजून घेणं आहे, कोणी सांगणं नाही. मी ठीक सांगेन, अनेक लोक सांगतील, पुरंदरे सांगतील, संभाजी भिडे गुरुजी सांगतील, तुम्ही किती समजून घेणार आहात, तुम्ही किती समजून घेणार आहात? मित्रांनो, सेक्युलॅरिझम हा शब्द इतका बोलला जातो, धर्मनिरपेक्षता इतका वेळ बोलला जातो, पण त्याचा कोणालाच नेमकी व्याख्या माहीत नाही. प्रत्येक जण कोण म्हणतो सर्व धर्म समभाव आहे, कोण म्हणतो धर्मनिरपेक्षता आहे. हे कधी आलं? मी याचा शोध घेतो. मी सांगितलं ना, ते लक्ष्मीपासून जी सुरुवात झाली तो मी थांबलेलो नाही. मला प्रत्येक प्रश्न उलटा विचारायची सवय आहे की असं आहे तर तसं काय, का हा प्रश्न नुसता मला पडला असं नाही, मी हा प्रश्न कोणाकडून शिकलो? पुढे पुढे माझ्या लक्षात आलं की हा प्रश्न मला पडलेला नाही, माझ्या आधी खूप लोकांना पडलेला आहे. आणि असा ज्यांना पडला त्यापैकी एकाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. आपण म्हणतो 13व्या 14व्या वर्षी महाराजांनी अमुक केलं, महाराजांनी तमुक केलं, पण का केलं? हा काय पहिला मराठा सरदार होता? नाही, पण प्रश्न पडलेला पहिला होता की का, आणि त्याला तो विचारावासा वाटला, त्या प्रश्नाचं उत्तर शोधावंसं वाटलं. काय पडला होता प्रश्न त्यांना? की ही भूमी माझी आहे, हजारो पिढ्या माझ्या इथे झाल्या, आम्ही एक ठराविक दैवताची पूजा केली, आम्ही एक ठराविक पद्धतीच्या देवस्थानात गेलो, अशा प्रकारचं मंदिर असतं आमचं, तिथे जायचं की नाही, ते मंदिर असावे की नाही हे ठरवणारा दुसरा कोण का? हा प्रश्न जिथे पडला तिथून जिजाऊंचा मुलगा हा छत्रपती शिवाजी महाराज झाला. हा प्रश्न त्यालाही इतर मराठी सरदारांसारखा पडला नसता तर आपण कुणाची पूजा केली असे विचार करा. एका माणसाला प्रश्न पडला की का माझ्या अनेक पिढ्या अशा पूजन करत आल्या, असं भजन करत आल्या, अशी श्रद्धा बाळगत आल्या, तर ती चुकीचं ठरवणारा तू कोण? असा प्रश्न एका माणसाला पडला, त्याचं उत्तर जो शोधत गेला त्यातून मराठीशाही निर्माण झाली. हा महाराज समजून घ्यायला पाहिजे. हे शिवाजी महाराज आपण समजून घेतले तर मग त्या पद्धतीने अनेक गोष्टी समजून घेता येतात. सेक्युलरिझम तसाच आहे, जो उठतो तो सेक्युलरिझम. आम्हाला बाबासाहेबांनी घटना दिली, नेहरूंनी तमुक दिलं, अमुक तमुक स्वातंत्र्य समूह घटना समिती, 100 गोष्टी सांगितल्या जातात. हा सेक्युलरिझम आला कुठून, कोणी आणला?
सर आयझॅक न्यूटन नावाचा एक शास्त्रज्ञ आहे, त्याने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला किंवा तो बसला होता एका झाडाखाली आणि एक फळ पडलं. मग न्यूटन झाडाखाली बसण्यापूर्वी फळं झाडावरून पडत नव्हती आणि आभाळात उलटी वर जात होती का? नाही. न्यूटनला त्या प्रश्नाचा उत्तर शोधावंसं वाटायच्या आधी सुद्धा फळं जमिनीवर पडत होती, झाडावरून तुटलेलं फळ खालीच पडत होतं, वर फेकलेली वस्तू परत खालीच येऊन पडत होती. पण कोणी विचार केला नाही, कोणी का हा प्रश्न विचारला नाही. तो ज्याला पडला आणि ज्याने उत्तराचा शोध घ्यायचा प्रयत्न केला त्याने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. त्याच्यानंतर जहाज पाण्यावर. सेक्युलरिझम हा शब्द कधी आला? कोणीतरी युरोपामध्ये क्रांती केली, फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि मग लोकशाही आली वगैरे वगैरे बोललं जातं, आपण ऐकतो आणि आपल्याला हळूहळू हळूहळू ते माहिती जातं. आत्ता इथे बसलेल्या कोणालाही मी विचारलं की चोली के पीछे कुठलं सिनेमातलं गाणं आहे, फटकन 10 लोक तरी उत्तर देतील. त्यांनी ते पाठ केलेलं नाही, अभ्यासाचा विषय नाही आहे, पण इतका वेळ कानावर पडलेला असतं की तो सिनेमा, त्यातली हिरोईन, ते गाणं लक्षात राहतं, कारण ते इतकं कानावर पडलेलं असतं, नकळत तुमच्या पाठ होऊन जातं. तसं धर्मनिरपेक्षता, सेक्युलॅरिझम हे इतक्या वेळ कानावर पडलं की त्याचा अर्थ काय माहीत नाही, पण माहिती असतो, डोक्यात शब्द पक्का असतो. आणि मग आपल्याला वाटतं सेक्युलरिझम म्हणजे काहीतरी महानच आहे, म्हणजे काय माहिती नाही. म्हणजे काहीतरी माझं एक, मी खेड्यात जातो इथून दहिवडी जवळच्या साताऱ्याच्या खेड्यात, तिथे एक गडी आहे दादा गायकवाड म्हणून, काम करतो माझ्या मित्राच्या शेतात. त्याचा तो फोन वाजवला की ते गायत्री मंत्र सुरू होतो. मी त्याला एकदा विचारलं, दादा हे तू का लावतो, काय आहे? नाही नाही देवाचं नाव आहे म्हणाला. पण ते आहे काय माहीत नाही, पण परत देवाचं नाव पडतं कानावर, बरं आहे म्हणतो. पण त्याला त्याचा अर्थ काही माहीत नाही, त्याला गरज पण वाटत नाही, बरं वाटतं ऐकतो. तसंच सेक्युलरिझम, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, हे शब्द इतके गुळगुळीत झालेले आहेत की सहजगत्या वापरले जातात. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असं होतं, अरे कधी झाला महाराष्ट्र पुरोगामी, कोणी ठरवला? पण उद्या तुम्ही असं म्हणाल भाऊ तोरसेकरांच्या राज्यात चाललेलं, भाऊ तोरसेकर कोण मुख्यमंत्री की पंतप्रधान आहे, कोण आहे? पण बोलत राहा, सारखं बोलत राहा, 10 लोकांना वाटतं भाऊ तोरसेकर कोणतरी आहे. म्हणजे हे तुमचं मन कसं बनवलं जातं हे समजून घ्या. एक डिस्कवरी चॅनेलवर मी एक कार्यक्रम बघितला होता, फार अप्रतिम होता. त्यांनी समाजातले 5 मान्यवर समोर बसवले होते. न्यायमूर्ती होते, एक सेनाधिकारी होते, एक पोलीस अधिकारी होते, एक ख्यातनाम वकील होते, एक शास्त्रज्ञ होते, असे 5 माणसं बसवली होती. आणि त्यांना असं त्यांनी पडद्यावर 4 फोटो दाखवले, 4 पुरुषांचे फोटो होते आणि त्यांच्या हातात एकेकाच्या प्रत्येकाच्या चिठ्ठी दिलेली होती.
यातलं कुठलं व्यक्तिमत्व तुम्हाला प्रभावित करतं त्याचा नंबर त्या कागदावर लिहायचा आणि द्यायचा. त्यांनी 4 पुरुषांचे फोटो होते, नंतर ते बदलले आणि 4 महिलांचे फोटो दाखवले आणि त्यांच्याकडून त्यातलं कुठलं फोटो, कुठलं व्यक्तिमत्व तुम्हाला प्रभावित करतं ह्याचे नंबर लिहा. आणि ते नंबर लिहून गोळा केले आणि मग त्या माणसाने त्यांना विचारलं की पाचही जणांना की मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, या चारही फोटो जे महिलांचे आणि पुरुषांचे दाखवले त्यातून तुम्ही ज्याची निवड केलीत ती खरोखरच तुम्ही तुमच्या मताने निवड केली आहेत की मला पाहिजे तशी निवड केलीत? आता ते गंमत अशी की बुद्धिमंत असतो तो कधी चुकत नाही, तो एकच चूक करतो की तो कधीच चुकत नाही आणि त्यामुळे सुधारण्याचा विषयच येत नाही. आपण अडाणी लोक असते ते धाबावर चुकलो लगेच मान्य करतो, पण बुद्धिमान नाही करणार. बुद्धिमंतांची मोठी समस्या असते की त्यांना चूक करता येत नाही आणि त्यामुळे ती सुधारता पण येत नाही आणि तीच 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 चूक करत ते परत राहतात आणि वाचाळभूतपणे बघतात की काहीतरी नवीन होईल का. परवा काश्मीरचा विषय तुम्ही बघितलं की परत एकदा बोलणी करा म्हणतात. मग गेली 50 वर्ष काय करतोय, मारामारी करतोय? आम्ही बोलायला तर समोरचा बोलत नाही ना, तर तो बुद्धिमंत असतो, तो परत तीच चूक करतो. तसे ते मी एका कार्यक्रमात होतो, त्याच्यात मी बोललो, बघ कुठलं बोलणं म्हणजे काय करायचं पाकिस्तानशी. म्हटलं पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, म्हटलं PMO मंत्री होते, ते बसले तिथे पॅनेलवर, त्यांनी सांगावं 70 वर्षात भारत कधी पाकिस्तानशी बोलायला तयार नव्हता. बोलायला तर समोरचा तयार नाही आणि तुम्ही सांगता मला बोलायला लावा. आणि आपण ही चर्चा रोज ऐकतो, रोज ऐकतो. तर तसे ते 4 विद्वान समोर बसलेले होते, निखिल वागळे, राजदीप सरदेसाई, नावं आठवा, असे विद्वान समोर. जगातलं सगळं काय असेल ते ज्ञान कोळून अर्क काढून काढा, बाळकडू म्हणून पाजल्यासारखे बुद्धिमान. तर ते चिडलेलं काय, काय आम्ही काय सामान्य आहोत काय, आम्ही बुद्धिमान आहोत, आम्ही काय ऑर्डिनरी माणसं आहोत काय, अमुक तमुक. तर तो जो प्रयोग करणार होता तो त्यांना म्हणाला, इतकी छातीठोकपणे सांगतो आणि तितकंच छातीठोकपणे मी सांगतो की तुम्ही मला पाहिजे तोच माणूस निवडले, मला पाहिजे ती स्त्री निवडली. ते चिडतात, आर्ग्युमेंट होतात त्यांचे. मग तो म्हणतो आता तुम्हाला गंमत दाखवतो. आणि मग तो त्याच्यात दाखवतो की ते 4 जे फोटो असतात ते प्रॅक्टिकली 2 माणसांचे फोटो असतात. त्या ज्या 4 स्त्रिया असतात त्या खरोखरच 2 स्त्रिया असतात. त्यात एकच स्त्री वेगवेगळ्या प्रकारे फोटोशॉप करून 3 वेगवेगळ्या स्त्रिया म्हणून दाखवलेली असते. एक पुरुष वेगवेगळ्या शॉप काय तो फोटोशॉप करून 3 पुरुष म्हणून दाखवलेले असतात. पण ज्याचा ओरिजिनल फोटो असतो त्या पाचही लोकांनी निवडलेला नसतो. त्या 3 पैकी ते निवडतात, त्या 3 पैकी एक निवडतात पण जो ओरिजिनल असतो तो निवडत नाही. त्या तीनपैकी कुठला तरी निवडला म्हणजे तोच निवडला, बरोबर आहे. आता गंमत बघा की तुम्ही टीव्हीवर ज्या चर्चा बघता त्याच्यात ज्येष्ठ पत्रकार म्हणून निळू दामले असतात, पाकिस्तान विषयक जाणकार म्हणून जतीन देसाई असतात, सामाजिक कार्यकर्त्या म्हणून मेधा पाटकर असतात, हे तिघेही राष्ट्रसेवा दलवाले, आणि मग एक कोणतरी बीजेपीचा का संघाचा प्रवक्ता असतो, बरोबर आहे. पण तीन लोक तुमच्या डोक्यावर एक गोष्ट मारतात आणि एक मारतो तेव्हा तो वीक होतो. कसं प्रेझेंट केलेलं असं बघितलं, आणि मग ते मोठं ते सारखं सेक्युलरिझम सेक्युलरिझम बोलतात. अरे पण तुम्ही सेक्युलरिझम सांगायच्या आधी सेक्युलरिझम नव्हता का? फळ पडलं आणि न्यूटनने सांगितलं म्हणून गुरुत्वाकर्षण नव्हतं, गुरुत्वाकर्षण आधीपासून होतं. न्यूटनने ते आत्ता सांगितलं, त्याने त्याचा शोध घेतला आणि त्याने सांगितलं फळ असं खाली पडतं याचं कारण त्याला पृथ्वीच्या आतली जी गुरुत्वाकर्षण शक्ती ती असते की पाश्चात्यांचं खरकटं गोळा करून इथे पक्वान्न म्हणून वाढायचं आणि सांगायचं हे फार मोठं चितळे काय हो, आमच्या न्यूयॉर्कमध्ये जो अमुक अमुक आहे ना तो चितळेचा बाप आहे, तो ठाकरवाडी देतो, हा बाखरवाडी देतो. की लागलो आम्ही ठाकरवाडी खायला. खरंच मी तुम्हाला हसलात तुम्ही, संताप येतो. मी 11 महिने अमेरिकेत राहिलो, न्यूयॉर्क 19 दिवस पायी तुडवलंय, मुंबईसारखं कळावं म्हणून रोज अख्खा पायी चालायचो, रिकामा होतो. आपल्याला मुंबईसारखं न्यूयॉर्क कळलं पाहिजे. तुम्हाला सांगतो त्या मॅकडोनाल्ड, स्टारबक्स, काय ते बर्गर किंग अशी जी हॉटेलं इकडे झालीत ना हरामखोर, ती तिथेही होती. मी एकदाही तिथलं काही खाल्लं नाही, मी त्याचा टॉयलेट म्हणून वापर केला. पण जानेवारी महिना होता आणि तिथली थंडी म्हणजे आपल्याकडच्या तिथला उन्हाळा म्हणजे आपल्याकडची थंडीचा दिवस असतो. ते इतकी, आणि तिथे कुठे जायला टॉयलेट नव्हता. तर माझा प्रॉब्लेम झाला ते करायचं काय, ते फिरताना जायचं कुठे. तर मी आमचा जावई होता, भाचीचा नवरा, त्याला म्हटलं अतुल हो हा प्रॉब्लेम आहे माझा. तो म्हणे काय नाही, तुम्ही मॅकडोनाल्ड स्टारबक्समध्ये जा, तिथे लाईन लागलेली असते ऑर्डर द्यायला, तिथे 2 मिनटं उभं राहायचं, मग तिथे टॉयलेट असतं, आत जाऊन यायचं आणि बाहेर पडायचं. मी त्याचाच वापर केला. त्यामुळे इथे हरामखोर जे त्या मॅकडोनाल्डमध्ये जातात ना, माझ्या डोक्याची तिडीक जाते. पण आपल्याकडे ही पद्धत आहे, तिकडून आलं ना ते खरकट म्हणजे इथलं पक्वान्न होतं. तर सेक्युलरिझम कुठून आला तर तिथलं खरकट आहे आणि ते बुद्धिमान लोक पक्वान्न म्हणून वाढतात.
आमच्याकडे धर्मनिरपेक्षता पहिल्यापासून आहे. तिचं ओरिजिनल जे आत्ता धरमने जे सांगितलं की तिकडची बाई लिहिते की देश जग हिंदू होत चाललंय, म्हणजे काय, जग सेक्युलर होत चाललंय. आणि हिंदू असणं म्हणजे सेक्युलरिझम आहे. सेक्युलरिझमचा अगदी सुरुवात ज्या इंग्लंडमध्ये झाली त्याचं कारण असं होतं की धर्मसत्ता ही राजसत्तेमध्ये लुडबुड करायची. त्या पोपची लुडबुड आपल्या राजसत्तेमध्ये नको म्हणून इंग्लंडच्या राजाने त्याला धुडकावला आणि चर्च ऑफ इंग्लंड स्थापन केलं वेगळं पोपपासून. म्हणून बराक ओबामा हा जन्माने मुस्लिम असला तरी त्याला ख्रिश्चन व्हायला लागले. ते दरवेळेला गॉड ब्लेस का म्हणतात? मग ते सेक्युलर कसे? तर तिथलं चर्च आहे, त्यांनी राजसत्तेत लुडबुडायचं नाही. आमच्या शंकराचार्यांनी लुडबुडायचं नाही हे आम्ही आधीच मान्य केलं. आमचे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे शंकराचार्यांनी मठात राहावं, आम्हाला राजकारण नाही शिकवायचं शंकराचार्यांनी, आम्ही तुमच्या पाया पडू तिथे आशीर्वाद द्या, बाहेर आलात तुम्ही शहाणपण नाही शिकवायचं. हा सेक्युलरिझम ओरिजिनल आहे ना आपला. धर्मसत्तेने राजसत्तेमध्ये लुडबुड नाही करायची, हे आमच्याकडे ओरिजिनल आहे. आणि जो किस्सा मगाशी धरमने सांगितला की महाराजांनी जेव्हा धर्मांतर करून निंबाळकरांना परत हिंदू करून घेतलं, त्याला तात्कालीन धर्ममार्तंडांनी नकार दिला, तर ते शिवाजी महाराजांनी झुगारलं. बरोबर आहे. मग ते काय होतं? ती धर्मनिरपेक्षता नव्हती की तू धर्ममार्तंड आहे, तुझ्या पाया पडीन, तुला काही ते अनुदान देईन, पण इकडे राजसत्ता चालवायची, ह्याच्यात तू लुडबुडायचं नाही. हे धर्ममार्तंडांना छातीठोकपणे सांगणारा पहिला राजा शिवाजी महाराज होते. तर धर्मनिरपेक्षता हे आम्हाला कोणी शिकवायचं कारण नाही, ते आमच्यात अंगभूत असते, अंगभूत असते. शेषराव मोऱ्यांचं पुस्तक आहे, मुसलाठी येतो कोकणी, पण त्याने लिहिलेली जी हिंदूंची व्याख्या आहे धर्मनिरपेक्षते, तितकी अप्रतिम व्याख्या दुसरी कोणी नाही सांगितली. ती अशी की म्हणाला हिंदूंनी आपल्या क्षेत्राबाहेर जाऊन धर्मप्रसार केला नाही तर तो त्यांची चूक असेल, आमची नाही. आम्ही धर्मप्रसारासाठी चाललोय. यापेक्षा धर्मनिरपेक्षता काय पाहिजे? आम्ही तलवार हातात घेऊन धर्म नाही पसरवला, किंबहुना आम्ही धर्माचा प्रसार पण नाही केला. आमच्याकडे धर्म ही जीवनाची व्यक्तिगत बाब आहे, व्यक्तिगत बाब आहे. त्याच्यावरून शिया सुन्नीसारख्या मारामाऱ्या आमच्यात होणार नाहीत. तू वैष्णव आहेस ठीक आहे, मी शैव आहे, आम्ही एकमेकांना सन्मानाने वागवतो.
तुझा देव मी नाकारत नाही, माझा देव तू नाकारत नाही. हिंदू म्हणून आपण म्हणतो ते एक फेडरेशन आहे. त्यांच्या वेगवेगळ्या, तुम्ही एका गावात गेलात, एका जिल्ह्यात गेलात तर तिथल्या तुमच्या जीवनशैली बघा, दुसरीकडच्या बंगालच्या वेगळ्या असतात, आपल्या वेगळ्या असतात, दक्षिणेत वेगळ्या असतात. पण आपण एकमेकांना धरून जगतो, त्याच्यातले समान धागे शोधतो, त्यातले विरोध शोधत नाही. ही जी निरपेक्षता आहे, ही निरपेक्षता आपल्यात उपजत येते, आपल्यात उपजत येते. मग ती बिघडते कुठे लक्षात घ्या की एक कन्व्हर्ट झालेला, एक धर्मांतरित, म्हणजे तो तुमच्या कोणती एन्काउंटरमध्ये मेली इशरत जहां, मला वाटते केरळी होता, तो केरळी कन्व्हर्ट झालेला होता आणि तो कन्व्हर्ट झाला तर त्याच्यात विखार आला बघा, त्याच्यात विखार आला, तो घातपाती झाला, तो तोयबामध्ये गेला. पण त्याचा बाप तर हिंदू आहे, तो लहानपणापासून हिंदू संस्कार घेतला. मग हा फरक कुठे पडला की जे आपल्या धर्मात नाही ते दुसऱ्या धर्माने त्याला द्वेष शिकवला. मग आम्ही का नाही? तर आमच्यात शक्यच नाही. आम्ही जन्मजात उपजत आम्ही सेक्युलर आहोत. आम्ही दुसऱ्याच्या धर्मश्रद्धांचा सन्मान करतो. आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या या श्रद्धा जपून आहात, म्हणून तो इक्बाल सारखा कवी पण म्हणाला ना, ते सारे जहां से अच्छा त्या गाण्यात तो मुस्लिम कवी आहे, तो म्हणतो की चीन, अरब, अमुक तमुक अरब सगळे संस्कार, ग्रीक रोमन संस्कृती बुडाल्या, हस्ती मिटती नाही हमारी, आमची संस्कृती संपत नाही, तर का संपली नाही? हजारो आक्रमणं सोसली आहेत आम्ही, आम्ही आक्रमणं केली नाहीत, पण या खंडप्राय देशावर हजारो आक्रमणं झालीत, शेकडो आक्रमणं झालीत, धार्मिक झालीत, राजकीय झालीत, सामाजिक झालीत, मग आम्ही का टिकून राहिलोय? ती आपली सगळ्यात मोठी ताकद आहे. आपण ती लक्षात घेतली पाहिजे. आपली ताकद कशात आहे की आम्ही सेक्युलर आहोत हीच ताकद आहे. आम्ही सेक्युलर नाही कोणाला म्हणतात? हिंदू ते म्हणाले या देशात सोन्याचा धूर निघायचा म्हणतात. इतकी श्रीमंती होती, गरिबी नव्हती या देशामध्ये. तो जो सोन्याचा धूर निघत होता, ती जी इथे संपत्ती निर्माण होत होती, ती संपत्ती राखण्यासाठी जर सुरक्षा व्यवस्था असती तर आज हे दारिद्र्य आलं नसतं. ती संपत्ती कोणी लुटून घेऊन जात राहिला आणि आमच्याकडे सुरक्षा व्यवस्था नव्हती, तेव्हा जर त्यातली काही रक्कम आम्ही सुरक्षा व्यवस्थेवर खर्च केली असती तर आम्हाला कोणी लुटू शकला नसता. हे अब्दुल कलामांनी दिलेलं उत्तर आहे.
कारण तो बॅलन्स माणूस होता, सत्य बघू शकत होता. सूर्य उगवून उपयोग नसतो मित्रांनो, आपल्याला डोळे उघडावे लागतात. तुम्ही डोळे उघडणार नसाल तर सूर्य उगवून काही उपयोग नसतो, सूर्य उगवून काही उपयोग नसतो. आणि मग परत मी पाकिस्तानच्या एका सेनापतीकडे येतो, तो ब्रिगेडियर मलिक म्हणून. त्याने ह्या सगळ्या आधुनिक जिहाद जो अफगाणिस्तानमधला आहे त्याची व्याख्या त्याने मांडली आहे. त्याचं पुस्तक आहे कुराणिक कन्सेप्ट ऑफ वॉर. जिहादची कल्पना ही कुराणातून कशी आली आणि आजच्या काळाशी ती कशी संदर्भाने जोडलेली आहे हे समजावताना तो सांगतो की ही लढाई शस्त्राची नाही, ही शस्त्रांनी जिंकायची लढाई नाही, ही भूमी जिंकण्यासाठी नाही आहे, ही लढाई संपत्ती मिळवण्यासाठी किंवा काहीतरी आपल्याला लाभ मिळवायचा, सरदारकी मिळवायची, अधिकार मिळवायचे याच्यासाठी नाही आहे. ही लढाई धर्माची आहे आणि ती धर्माची लढाई श्रद्धेच्या बळावर होते. आणि श्रद्धा तुम्ही कशा लढणार? तर तो म्हणतो की तुम्ही समोरच्याची जी धर्मश्रद्धा आहे ती पोखरून काढा, ती ढासळून टाका आणि त्याच वेळेला तुमची श्रद्धा भक्कम केली पाहिजे, तुमची श्रद्धा स्ट्रॉंग केली पाहिजे की त्या तुमच्या जबरदस्त ताकदवान श्रद्धेपुढे त्याची श्रद्धा जी आहे ती फुंकर मारल्यासारखी संपली पाहिजे. आणि मग तुमच्या लक्षात येईल की तुमची सगळी श्रद्धा जी आहे ती या भूमीशी, या हिंदू भूमीशी निगडीत आहे. त्यामुळे मग आजकाल तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादाची टिंगल चालते. त्याला म्हटलं असं म्हणतोस तू, फारच छान म्हटलं, मग दिल्ली का नको देऊया आपण, मुंबई पण देऊन टाकू ना. तो म्हणा असं कसं होईल? म्हटलं ही समस्या श्रीनगर किंवा काश्मीर पुरती नाही आहे, ही समस्या 1400 वर्षापूर्वी मदिनेपासून सुरू झाली. तू जे बोलतोयस ना म्हटलं हे मदिनेपासून सुरू झालंय. हे ऐकून तो गडबडला. एका TV चर्चेमध्ये असाच गंमत होती. इम्तियाज जलील नावाचे औरंगाबादचे OICचे आमदार आहेत, ते होते आणि ABP माझ्यावर चर्चा होती. मी खूप मला आग्रह केला, मी साताऱ्याच्या गावातून फोनवर बोलत होतो, फोनो देत होतो, तर ते नेहमीप्रमाणे त्याने चराट लावलं की असं नाही, इस्लाम संयम आणि सहिष्णू धर्म आहे वगैरे वगैरे, आमच्या कुराणात कुठेही निरपराध माणसाची हत्या कुराणाला मंजूर नाही वगैरे वगैरे, तुम्ही नेहमी ऐकता ना, तेच चराट होतं. मी त्याला म्हटलं जलील भाई ये मक्का वाला कुराण बंद करो, मदीना वाला कुराण जरा बताओ. तो गडबडला, म्हणाला भाऊ साहब क्या बात कर रहे, कुराण तो एक ही है. म्हटलं आहे, कुराण एकच आहे पण ते दोन भागातलं आहे, त्याच्या काही आयता या मक्केतल्या आहेत आणि काही आयता या मदिनेतल्या आहेत. पण तू सांगतोयस ती मक्केतली आयत आहे, पण तशीच मदिनेतली आणि नंतर आलेली आयत आहे ती काय सांगते सांग.
तो नाही नाही ऐसा नाही आहे. म्हटलं नाही, वो क्या होता है, 1960 मधला सरकारने काढलेला एक GR असतो ना, तो 68 सालचा GR निघाला की पहिला बाद होतो म्हटलं. त्यामुळे आज लागू होते ती नंतरची मदिनेची आयत. म्हटलं तुम बता रहे या मैं बताऊ? नाही नाही उसको काही जरूरत नाही, तो गडबडला. आणि आमचे अँकर होते प्रसन्न जोशी, त्यांनी मला नंतर फोन केला, म्हणाला भाऊ असं तुम्ही काय बोललात की तू गडबडला? त्याला म्हटलं तुम्हाला जे विषय माहिती नाही त्याच्यावरती चर्चा ठेवू नका.